माधुरीची लाईफ दिसताना एक फोटोतल्या परफेक्ट कुटुंबासारखी दिसत होती. एक छान सुंदर घर, प्रेम करणार नवरा विनोद आणि जीवापाड प्रेम करणारी लहानपणीची विश्वासू मैत्रीण कविता. माधुरीला लोक सारखे बोलायचे की माधुरी, तुझं आयुष्य तर एखाद्या सिनेमासारखं वाटतं. यावर माधुरी हसून म्हणायची की बहुतेक माझं नशीब तुमच्यापेक्षा जरा जास्तच चांगलं आहे. कविता जी माधुरीच्या वाईट काळात तिची ढाल बनली होती, तीच आज तिच्या घरातली एक मेंबर बनली होती. दोघी मैत्रिणी जेव्हा सोबत असायच्या तेव्हा वेळ कधी निघून जायचा काही कळायचंच नाही. माधुरीचा नवरा विनोद पण कविताची खूप इज्जत करत होता आणि ही गोष्ट माधुरीला छान वाटत होती की तिच्या आयुष्यात सगळं काही ठीक आणि परफेक्ट आहे. एक दिवस माधुरी ऑफिसमधून घरी येत असताना तिने विचार केला की आज तिच्या नवऱ्याला सरप्राईज द्यायचं, कारण विनोद तिला बोलला होता की आज ऑफिसमध्ये मीटिंग आहे, त्यामुळे त्याला घरी यायला थोडा उशीर होईल. माधुरी घरी आली आणि बघितलं तर घराचे दार अर्धं उघडं होतं. घरात घुसताच तिला हळू हसण्याचा आवाज ऐकू आला. मग हळूहळू बोलण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. त्यानंतर भयान शांतता. मग समोर एक असं दृश्य जे बघून एका स्त्रीच्या काळजाचे हजार तुकडे होऊ शकतात. माधुरीचा नवरा विनोद आणि तिची खूप जवळची मैत्रीण कविता दोघं एकमेकांच्या मिठीत. ते दृश्य बघून माधुरीचे पाय जागेवरच थांबले. डोळ्यात जवळच्या जिवलग लोकांकडून धोका मिळाल्याचे दुःख घेऊन ती दारात अगदी शांत उभी राहून एकटक बघत होती. ना ओरडणं ना तोंडातून आवाज, फक्त एक भयान शांतता. विनोद आणि कविताने जसं माधुरीला बघितलं तसे ते दोघे घाबरून दचकून एकमेकांपासून लांब झाले. माधुरीला असं अचानक समोर बघून विनोद काही बोलणार तेवढ्यात तिने हाताने इशारा करून त्याला बोलण्यापासून थांबवलं आणि म्हणाली, काही बोलण्याची गरज नाही, मला सगळं समजलं आहे. ती कुठलाही तमाशा गोंधळ न करता घरातून तिचं सामान घेऊन निघून गेली. जाताना फक्त तिनं वळून एकदा तिच्या घराकडं बघितलं. आता तिला ते घर घर वाटतच नव्हतं. त्या मिळालेल्या धोक्यानंतर माधुरीने स्वतःला पूर्णपणे कामात गुंतवून घेतलं. एका बिझनेसमध्ये ती पार्टनर होती. तिची मेहनत बघून तिच्या बिझनेस पार्टनरने तो सगळा बिझनेस तिच्या एकटीच्या अंगावर सोपवला. माधुरीने तिच्या तुटलेल्या मनाला एक नवीन दिशा दिली. तीन महिन्याच्या आतच तिची छोटी कंपनी नावारूपाला आली. एका इंटरव्ह्यूमध्ये एका पत्रकाराने तिला प्रश्न विचारला, मॅडम, तुम्हाला मिळालेल्या धोक्यातून तुम्ही एवढ्या लवकर कसे काय बाहेर आलात? तुम्ही स्वतःला कसं काय सांभाळलं? माधुरीने हसून त्या प्रश्नाचं उत्तर दिलं. ती म्हणाली, काही नाती जेव्हा तुटतात तेव्हा तुम्ही स्वतः तुटत नाही, तर त्यातून तुम्हाला एक शिकवण मिळते. त्यात तुम्ही अजूनच मजबूत होता.
इकडे विनोद आणि कविता आता सोबत राहत होते. दोघांनाही त्यांनी केलेल्या चुकीचा पश्चाताप झाला नव्हता, पण त्यांच्यामध्ये सगळं काही व्यवस्थित परफेक्ट नव्हतं. कविताला एक दिवस एक अनोळखी मेसेज आला. त्यात लिहिलं होतं की तुला असं वाटत असेल की तू सगळं काही तुला मिळालं आहे, पण खरा खेळ तर आत्ता सुरू झाला आहे. तो मेसेज बघून कविता हसली आणि म्हणाली, बिचारी माधुरी वेडी झाली आहे बहुतेक. पण दुसऱ्या दिवशी कविताच्या ऑफिसमधून काही महत्त्वाची कागदपत्र लीक झाली. त्यानंतर मग अचानक तिच्या बँकेच्या खात्यातून तीन लाख रुपये गायब झाले. तिच्या कंपनीने तिला नोटीस पाठवली. विनोदच्या ऑफिसमध्ये पण त्याचं नाव लाच घेणाऱ्या लोकांच्या लिस्टमध्ये आलं. आता दोघेही टेन्शनमध्ये होते. दोघांनाही माधुरीवर संशय आला. जोपर्यंत विनोद आणि कवितामध्ये सगळं काही व्यवस्थित चाललं होतं, लोकांच्या नजरेतून लपलं होतं, तोपर्यंत त्या दोघांच्यामध्ये सगळं काही ठीक होतं. पण जेव्हा आयुष्यात अडचणी यायला सुरुवात झाली तेव्हा त्या दोघांच्यामध्ये अंतर यायला लागलं, भांडणं व्हायला सुरुवात झाली. कविताला असं वाटायला लागलं की विनोदने जे माधुरीसोबत केलं आहे तो तो तिच्यासोबत पण करू शकतो. विनोदला आता कविता ओझं वाटायला लागली होती. दोघांच्यामधल्या प्रेमाची जागा आता संशयाने आणि तिरस्काराने घेतली होती. खरं तर माधुरीने तिच्यावर झालेल्या अन्यायाचा बदला घेतला नव्हता आणि नाही त्यांच्यासोबत झालेल्या कुठल्याही घटनेत तिचा हात होता. जेव्हा कधी आपलेच आपल्याला धोका देतात तेव्हा देव पण आपल्यासोबत उभा राहतो. माधुरी शरीराने, भावनेने आणि प्रोफेशनली पुढे चालत होती. तिच्यामुळे आता बऱ्याच जणांना जगण्याची आशा मिळाली होती. तिला मिळालेल्या धोक्यामुळे ती मनाने कमजोर न होता अजूनच ताकदवान झाली होती. एका सेमिनारमध्ये माधुरी म्हणाली, कधी कधी सगळ्यात मोठा बदला असतो की शांत राहून स्वतःला एवढं यशस्वी बनवा की धोका देणारे स्वतः नजर चोरून मान खाली घालतील. इकडे विनोद आणि कविता वेगळे झाले होते. सोशल मीडियावरून विनोदने आणि कविताने स्वतःला गायब करून घेतलं होतं. असं म्हणतात की जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करायला शिकतो तेव्हा लोक येऊन तुमच्या आयुष्यात स्वतःहून हजेरी लावतात. माधुरीच्या आयुष्यात पण अमित आला होता. तो एक सॉफ्टवेअर इंजिनियर होता आणि एका प्रोजेक्टमुळे दोघांची ओळख झाली होती. त्यांची मैत्री हळूहळू वाढायला लागली. दोघं एकमेकांना चांगले ओळखायला लागले होते. दोघं एकमेकांचा खूप आदर करत होते. कसलीच घाई नाही, कुठलीही वचनं नाहीत, फक्त विश्वास आणि समजूतदारपणा. कधी विचार केला आहे का, सगळ्यात मोठा धोका ते लोक देतात ज्यावर आपण डोळे बंद करून विश्वास ठेवतो. पण माधुरीला हे जाणवलं की धोका फक्त आयुष्यातले एक वळण आहे, उद्दिष्ट नाही. तिने त्या दोघांकडून कुठलाही बदला घेतला नाही, तर स्वतःला एका यशस्वी शिखरावर नेऊन ठेवलं. ज्या लोकांनी तिला पाडण्याचा प्रयत्न केला होता आता त्यांची सावलीसुद्धा तिच्याजवळ पोहोचू शकत नव्हती. धोक्यामुळे ती आतून पूर्णपणे तुटली होती, पण तिने स्वतःला त्यातून सावरलं होतं.
ती अगोदर कुणाची तरी सावली म्हणून जगत होती, पण आता ती स्वतः दुसऱ्यांसाठी सावली बनली होती. ज्या जिवलग मैत्रिणीने तिचा विश्वासघात केला होता, तिच्या पाठीवर वार केला होता आणि ज्या नवऱ्याने तिला खोटी स्वप्न दाखवली होती, त्या दोघांना माधुरीने फक्त एकच उत्तर दिलं, मला तुमच्यासारख्या फालतू लोकांपासून जिंकण्याची गरज नाही, कारण मी तर स्वतःपासून हरण्याचे सोडले आहे. वेळ पुढे निघून गेली, लोकं बदलली, नाती मातीमोल झाली, पण माधुरी त्या धोक्याच्या राखेतून निघाली जिथे खूप लोकांची हिंमत तुटून जाते. आता ती मुलींना सांगत असते की धोका एक फुल स्टॉप नाही, तर फक्त एक कॉमा आहे. मनानं तुटणं म्हणजे आयुष्याचा शेवट नाही, तर ते आयुष्याची नवीन सुरुवात पण असू शकते. जेव्हा स्वतःच्या जवळची लोकं तुम्हाला सोडतात, धोका देतात, तेव्हा स्वतःला या सगळ्यातून सावरणं, स्वतःवर प्रेम करणं हे खूप महत्त्वाचं असतं. विनोद आता फक्त एक नाव आहे जे भूतकाळातून हरवून गेलं आहे आणि कविता एक शिकवण आहे जे मैत्रीच्या पुस्तकात लिहिलेले सगळ्यात मोठे कटू सत्य. आणि माधुरी ते आता फक्त एक कहाणी आहे. तिला मुली वाचतात, तिच्याकडून खूप काही शिकतात आणि विचार करतात की मी पण माधुरीसारखी बनू शकते. माधुरी आता लोकांसाठी एक आयडियल बनली आहे. तिने तिच्या दुःखाला, कमजोरीला तिची ताकद बनवली आहे. आज माधुरीचे अस्तित्व, तिची ओळख एक लाचार स्त्री म्हणून नाही, तर एक आत्मनिर्भर स्त्री म्हणून झाली आहे. आज तिचं नाव प्रत्येक माणूस मानाने, इज्जतीने घेत असतो. माधुरीने ह्या सिद्ध केलं की खरी ताकद स्वतःच्या आत लपलेली असते, ती फक्त शोधून तिचा योग्य उपयोग करणं गरजेचं असतं.